मूर्तिजापूर विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने गठीत करण्यात आलेला एफ एस टी वन व एफ एस टी टू असे दोन पथक नेण्यात आले आहे. सदर पथक हे बारा बारा तासांच्या दोन शिफ्ट करण्यात आल्या आहेत. त्यापैकी एफ एस टी वन मधील पथक प्रमुख दिनांक दहा नोव्हेंबरच्या मध्यरात्री चक्क आपल्या कर्तव्यावर नसल्याचे स्टिंग ऑपरेशन न्यूजने केलेल्या पाहणी स्टिंग ऑपरेशनमध्ये आढळून आले आहे. निवडणूक प्रक्रियेदरम्यान कुठल्याही प्रकारचे अनुसूचित प्रकार घडू नये याकरिता निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या आदेशान्वये एफ एस टी वन व एफ एस टी टू असे दोन भरारी पथक नेमण्यात आले आहे. मात्र अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथे दहा नोव्हेंबरच्या मध्यरात्री एफ एस टी वन मध्ये रात्रपाळीला रात्री आठ ते सकाळी आठ वाजेपर्यंत कर्तव्यावर असणारे पथक प्रमुख महादेवराव सरप हे चक्क मध्यरात्री बारा वाजून बेचाळीस मिनिटांनी मूर्तिजापूरवरून अकोल्याला सेवाग्राम एक्सप्रेसने गेल्याचे समोर आले आहे. विशेष म्हणजे सदर पथक प्रमुख गेल्या कित्येक दिवसापासून राज्यात आदर्श आचारसंहिता लागल्यापासून रात्रपाळी असल्यावर पथकातील इतर कर्मचाऱ्यांना घरी जाऊन आराम करा व मी अकोला येथे जातो असे पथकातील काही कर्मचाऱ्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. सर्वसामान्य नागरिकांनी आदर्श आचारसंहिता दरम्यान उल्लंघन केल्यास त्या व्यक्तीस कठोर शिक्षा अथवा दंड ठोठविला जातो. मात्र आता चक्क आदर्श आचारसंहितेत शासकीय कर्मचाऱ्याच्या नियमाचे उल्लंघन करत असतील अथवा या दरम्यान सदर विधानसभेत कसलाही अनुसूचित प्रकार घडल्यास जबाबदार कोण असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत असून संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर निवडणूक विभाग काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले असू आहे. याबाबत मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातील निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांच्याशी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी प्रतिक्रिया विचारल्या असता आपण लेखी तक्रार द्या, दोषींवर योग्य ती कारवाई करू असे सांगण्यात आले.
तुम्ही एफ एस टी वन या मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाकरता नेमणूक करण्यात आलेली जी अ, भरारी पथक आहे त्याच्यामध्ये कार्यरत आहात गेल्या काही पंधरा ते वीस दिवसांपासून.
वीस दिवसापासून.
तुमचे इन्चार्ज कुठे आहे?
आमचे इन्चार्ज आहेत मगरचा आपलं सरफ साहेब. ते अकोल्यात असतील आता सध्या तरी. त्यांच्या घरी असतील, ते रोज जातात, साडेबारा एकच्या गाडीने जातात ते. आणि आम्हाला सांगतात की बुवा आम्ही कॉल केला तर तुम्ही कॉलवर ये जा, एवढं सांगतात.
अ, किती ते किती ड्युटी असते नेमकी तुमची नाईटला?
आमची ड्युटी रात्री आठ ते सकाळी आठ आतापर्यंत आठ दहा दिवस होती. आज आमचा शेवटचा दिवस होता. आज आमची डे म्हणजे आजची नाईट आणि उद्याचा डे आमची अशी ड्युटी होती. तर ते रात्रीच साडेदहा अकरा वाजता.
शेवटची ड्युटी म्हणजे किती तारखेला? आजचं किती तारखेला?
नाही, शेवटची म्हणजे आमची शिप आहे असं की बाबा दहा दिवस डे आणि दहा दिवस नाईट अशी शिप आहे. तर आजची आमची नाईटची शेवटची शिफ्ट होती, म्हणजे नाईट आणि डे करून तुमची शिफ्ट चेंज होणार, तर उद्यापासून आमची डे लागणार होती. तर आज आमची नाईट पण होती, डे पण होती. पण मला कोणत्याही प्रकारचा स- साहेबाचा फोन आला नाही की बुवा तुम्ही या, आम्ही आलो. आणि मी त्यांच्याच फोनवर ड्युटी करतो की बुवा मी आलो, तुम्ही या तहसीलमध्ये, तेव्हाच मी जातो. आज मला कोणत्याही प्रकारचा फोन नाही आला, त्यामुळे मी गेलो नाही.
हे जे सरप साहेब आहेत, मंडळ अधिकारी, यांचं नेहमीचं नाईट ड्युटी असल्यानंतर हाच प्रकार असतो का, जे रात्री आठ ते सकाळी आठ वाजेपर्यंत तुमची शासनाने नेमणूक करून दिलेल्या भरारी पथकामध्ये ड्युटी असते, तर हे नाईटच्या वेळेला असेच घरी जातात का नेहमी?
नाही नाही, सकाळी आठ ते आठ होतच नाही आणि ते रात्री साडे अकरा बाराच्या गाडीने जातात.
कुठे जातात नेमके?
अकोल्याला त्यांच्या घरी जातात आणि आम्हाला सांगतात की बुवा आम्ही फोन करू, तुम्ही हजर राहा. मग आम्ही त्यांना घ्यायला स्टेशनवर जातो.
मला सांगा, तुमचे आता निवडणूक प्रक्रियेदरम्यान भरारी पथकामध्ये नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि आपली ड्युटी लागू झालेली आहे.
बरोबर.
नाईट आज दिनांक दहा रोजी आपण नाईट ड्युटीला होता, बरोबर आहे?
हो, हो, हो.
नेमकी आपली कोणत्या गाडीमध्ये ड्युटी होती आणि कोण याची इन्चार्ज होते?
<clears throat> मी रात्री मग आमच्याकडे आहे भरारी पथकामध्ये भरारी पथक क्रमांक एक आणि आमचे जे पथक आहे त्याचे इन्चार्ज म महादेव सरप आहे आणि मी रात्रीपासून ड्युटीवर आहे.
सर, आपले जे इन्चार्ज आहेत सरप साहेब, हे कुठे आहेत?
ते रात्री आम्ही बारा साडेबारा या वाजेपर्यंत आम्ही राऊंडिंग केलं आणि साडेबारा वाजता ते म्हणे बा आपण आराम करू आता. त्यामुळे मग मला म्हणे तुम्ही तुमच्या ऑफिसवर आराम करा. मला ऑफिसवर आणून सोडून दिलं आणि मी ऑफिसवर आणून येऊन थांबलो आणि ते म्हणाले की बा आम्ही आमच्या तिकडच्या ऑफिसवर जाऊन आम्ही तिथे थांबतो आणि जर काही अडचण आली, काही फोन आला मला, तर मग तसं तुम्हाला वेळेवर फोन करून मी बोलवून घेईल किंवा घ्यायला येऊन जाईल, म्हणून ते त्यांच्या ऑफिसवर गेले.
पण साहेब, आपली ड्युटी तर भरारी भरारी पथकामध्ये आहे. गाड्यांची तपासणी असेल किंवा कुठेतरी राजकीय पक्षांचा जो काही खेळ चालू आहे याच्यावर कुठेतरी आळा घालण्याकरता आहे, तर अधिकारी आपल्यासोबत नाही आहेत हे एक शोकांतिका आहे, तर काय सांगाल?
ते तसे तिथं ऑफिसवर आहे म्हणून म्हणत होते आणि मला कंट्रोल रूममधून रात्री फोन पण आला होता की बुवा
कुठून नेमका कंट्रोल रूम मधून, कोणत्या कंट्रोल रूम?
अकोला अकोला कलेक्टर ऑफिसमधून फोन आला होता आणि ते म्हणत होते की तुम्ही कुठे आहे? मी त्यांना म्हटलं की बा मी ऑफिसवर आहे कोकणवाडीमध्ये आणि मी ड्युटीवर आहे म्हटलं. आणि त्यांनी विचारलं की बा म तुमचे सरप साहेब आहे म्हणे, त्यांचा फोन लागत नाही आहे रात्री. तर मी त्यांना फोन लावला, माझाही फोन लागला नाही. मग त्यामुळं ते म्हणे बा तुम्ही आता सतर्क राहा आणि तुमची गाडी वगैरे कुठं आहे ते पाहून घ्या आणि कधीही तुम्हाला कंप्लेंट येऊ शकते. त्यामुळं मग मी माझी गाडी घेऊन मी त्या तिकडे त्यांच्या ऑफिसवर जाऊन पाहिलं तर तिथं ते गाडी आणि ते बाकीचे कर्मचारी मला आढळून आले नाही.
हा, आढळून आलेले आहे.
नेमके कुठे गेले असणार?
हां, मग नंतर फोन नाही लागला आणि काही वेळानं मी ड्रायव्हरला फोन लावला तर ड्रायव्हर घरी होते त्यांचे, कोणत्या तरी पळसू गावाला होते ते. आणि त्यानंतर मग सरप साहेबाचाच मला फोन आला आणि त्या फोनवरून ते म्हणत होते की बा मी घरीच आहे आणि थोड्या वेळाने मी येतो, तुम्ही पण तिथं येऊन जा. मी सांगतो ते अकोलामध्ये राजापेठ आहे, ते जठारपेठमध्ये.
त्यांचं घर म्हणजे कुठे आहे?
Balasaheb Ganorkar, the sting operation news, Akola.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव..